नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य एज्युकेशन या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. बघा, असा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर तो कमीत कमी वेळेमध्ये कसा टॅकल करायचा आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, प्रश्न आपल्या समोर काय आहे? एका जंगलात काही बदक व काही हरिण आहेत. त्या दोघांचे पाय मोजल्यास एकूण 86 भरतात आणि जर डोके मोजल्यास ते एकूण 28 भरतात, तर तिथे हरिण आणि बदक किती, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा, असा जर प्रश्न असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? एक सूत्र आहे बघा, यामध्ये तुम्हाला काही L minus 2H divided by 2 हे सूत्र तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. बघा, या ठिकाणी एल म्हणजे काय आहे, तर पायाची संख्या आहे. प्रश्नामध्ये तुम्हाला पायाची संख्या किती दिली आहे आणि एच म्हणजे काय, तर डोके, हेड म्हणजे डोके, एच म्हणजे डोक्यांची संख्या किती दिली आहे. हे या सूत्रामध्ये ठेवायचे म्हणजे तुमच्या पुढच्या स्टेपला उत्तर असणार आहे विद्यार्थ्यांनो. बघा, एल म्हणजेच किती दिले आपल्याला? 86 दिले, बरोबर? वजा 2 गुणिले, या दोन्हीमध्ये काही चिन्ह नाही म्हणजे कशाचं चिन्ह असतं? गुणिलेचं चिन्ह असतं, बरोबर? आणि एच डोक्याची संख्या किती आहे? 28 भागिले 2. बघा, 86 वजा 28 दोन्ही 56 भागिले 2. 86 मधून जर 56 गेलं तर किती उत्तर येणार आहे विद्यार्थ्यांनो? बघा, 30 भागिले 2. 2 न जर 30 ला भागलं तर किती उत्तर येते बघा, बे एक बे, बे एक बे, इथं किती उरला? 1, बे पंचे 10, म्हणजे इथं किती येणार आहे? 15. 15 हे जे उत्तर आलंय हे उत्तर असणार आहे तुमचा प्रश्नामधला चार पायाचा प्राणी. मग प्रश्नामध्ये चार पायाचा प्राणी कोणता आहे? हरिण आणि बदक. यामध्ये चार पाय कोणाला असतात? हरणाला. मग हे उत्तर असणार आहे तुमचं हरिण. ठीक आहे. मग जर तुम्हाला चार पायाचा प्राणी काढता आला तर दोन पायाचा प्राणी सहज काढता येईल. कसं? कारण डोक्याची संख्या किती म्हणलेली आहे आपल्याला? 28. डोक्याची संख्यामधून आपल्याला जेवढे आपल्या हरणाची संख्या आली तेवढे वजा करायचं. 28 मधून जर 15 गेले तर किती येणार आहे? 13. हेच तुमचं बदक असणार आहे. अशाच पद्धतीचे जर तुम्हाला ट्रिकी स्वरूपामध्ये जर गणित सोडवून घ्यायचे असतील विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे? आपल्या स्वराज्य एज्युकेशन या चॅनलला काय, युट्यूब चॅनलला काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.